कारंजा येथे शासनाच्या आर्थिक सहकार्यातून महिलांची उद्योग विश्वात भरारी. समीक्षा महिला बचत गटाच्या तेजस्विनी आटा निर्मिती प्रक्रिया उद्योग केंद्राचे उद्घाटन. कुटुंबाचे व्यवस्थापन सक्षमपणे सांभाळणाऱ्या महिला या पुरुषांप्रमाणेच कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत, किंबहुना त्याही पुरुषाच्या बरोबरीने कोणत्याही व्यवसाय यशस्वीरित्या करू शकतात. ही बाब कारंजा येथील समीक्षा महिला बचत गटातील महिलांनी सहकार क्षेत्रातून उद्योग विश्वात आत्मविश्वासाने पाऊल टाकून सिद्ध केले आहे. या महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला शासनाची खंबीर अशी साथ त्यांना मिळाली आहे. त्याचबरोबर माविमद्वारा संचालित अल्पसंख्याक लोक संचालित साधन केंद्राच्या सहकार्याने कारंजा येथील समीक्षा महिला बचत गटाच्या माध्यमातून शुक्रवार दिनांक एकोणवीस जुलै रोजी तेजस्विनी आटा निर्मिती व प्रक्रिया उद्योग केंद्राचे उद्घाटन कार्यक्रम नवीन बायपास जवळील मानकर नगर येथे उत्साहात पार पडला. केंद्राचे उद्घाटन माविमचे विभागीय सनियंत्रण व मूल्यमापन अधिकारी केशव पवार यांनी फीत कापून केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मविमचे जिल्हा समन्वयक अधिकारी राजेश्री नागपुरे, बँक ऑफ महाराष्ट्र कारंजाचे शाखा व्यवस्थापक राहुल मुठाळ, बँक ऑफ इंडिया कारंजाचे शाखा व्यवस्थापक गणेश धांडे, मविमच्या कार्यक्रम अधिकारी प्रांजली वसाके, गुरुदेव सेवाश्रमाचे संचालक सुनील देशमुख, विदर्भ लोक कलावंत संघटनेचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे उपस्थित होते. केंद्राच्या उद्घाटन निमित्त परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. महिला बचत गटाच्या भगिनींनी सर्व मान्यवरांचे आणि शेतकरी व वितरकांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. तदनंतर विद्युत स्विच दाबून तेजस्विनी आटा निर्मिती केंद्राचे उद्घाटन करण्यात आले व मान्यवरांना प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. उद्योजिका सौ छाया गावंडे यांनी प्रास्ताविकातून मनोगत व्यक्त केले. आपल्या मार्गदर्शनात बोलताना केशव पवार म्हणाले की कारंजा येथील बचत गटाच्या माध्यमातून समीक्षा बचत गटाने घेतलेली उद्योग विश्वातील भरारी निश्चितच कौतुकास्पद आहे. माविमाने बघितलेले महिला उद्योजक बनवण्याचे स्वप्न आज या समीक्षा बचत गटाच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसतंय. तर राजेश नागपुरे म्हणाले की बचत गटाद्वारे तेजस्विनी आटा निर्मिती केंद्र उभारणे म्हणजे महिलांची प्रगतीकडे चांगली वाटचाल होत आहे. त्यामुळे भविष्यात महिलांना वेळोवेळी लागणारे संपूर्ण सहकार्य करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. कार्यक्रमाला व्यवस्थापक शेखर खोडवे, सचिव सौ अंजली फुरसुले, कोषाध्यक्ष प्रज्ञा मेश्राम व बहुसंख्य महिला मंडळींची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे संचालन व्यवस्थापक विजय वाहने यांनी तर समारोपीय आभार सौ छायाताई गावंडे यांनी मानले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.